sadhi manas या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, आता इकडे मीराला थोडासा आनंद हा झालेलाच असतो, पण तेव्हा तिच्या डोळ्यामधून आनंद अश्रूसुद्धा येत असतात आणि आनंद अश्रू आल्यानंतर इकडे ती रडत असते. तेव्हाच आता तिला सत्या म्हणत असतो, अगं तू वेडी आहेस का? आणि आज तुझ्याकरिता एवढा आनंदाचा दिवस आहे आणि आज एवढा आनंदाचा दिवस असताना तू अशी रडत आहेस, काही गरज नाही आहे तुला रडण्याची. आणि तेव्हा सत्या लगेचच तिला सगळ्यांच्या समोर घेतो आणि सगळ्यांच्या समोर घेतल्यानंतर तो आता इथे तिच्याशी बोलायला लागलेला असतो. तो म्हणत असतो, खरं तर आता हे बघ धूमकेतू, हे सगळं तुझ्यासाठी. खरं तर सत्याने इथे इथे मीरासाठी खूपच सुंदर अशी कविता केलेली असते. तो म्हणत असतो, फुलामध्ये जेवढे फुलं आहेत ते सगळ्या तुझ्या जाईजुई मैत्रिणी होऊ दे आणि इथे कमळासारखं तुझं आयुष्य असू दे. कमळ जरी चिखलात फुलत असलं, उगत असलं, उमलत असलं तरीसुद्धा त्याची जागा आणि त्याचं महत्त्व किती आहे हे सगळ्यांना कळू दे. आणि तेव्हाच माझ्या गुलाबासारख्या इथे धूमकेतूला हे गुलाबाचं फूल असं म्हणूनच तो तिचं स्तुती कौतुक करत असतो. आणि एवढी सुंदर कविता त्याने केलेली असते आणि एवढी सुंदर त्याने इथे कविता केल्यानंतर त्या निरूपाच्या बुडाला तर आगच लागलेली असते. तेव्हाच आपण इकडे पाहतो की सगळ्यांना आनंद झालेला असतो, पण इथे रियाला मात्र थोडंसं टेन्शन आलेलं असतं, कारण अजून तर रियासाठी त्याने काही केलेलं नसतं. खरं तर फक्त पूजा करायला लावलेली असते, पण आणखी तो तिचा बरोबर तिनं केलेल्या अपमानाप्रमाणेच इथे आता तो तिचा अपमान सुद्धा करताना दिसत असतो. आता इकडे घरातील सगळेजणांना आनंद झालेला असतो. सगळेजण इथे सत्याचं भरभरून कौतुक करत असतात. मीराच्या ह्या जोडीला आनंद इथे भरभरून प्रेम हे सगळं देत असतात. त्याचबरोबर आता लगेच सत्या म्हणत असतो, अरे बा, मग आता बापा इथे माझ्या पहिल्या दुकानाची तुम्ही इथे खरेदी करणार नाहीत का? भवानी तर होऊन जाऊ दे ना. असं म्हटल्यानंतर आता इकडे सगळेजण दुकानामध्ये जातात. कोणी गुलाबाची फुलं घेतं, कोणी इथे मोगऱ्याची घेतं, कोणी गजरा घेतं. तर आता आलेले प्रत्येकजण थोडीफार इथे खरेदी करतच असतात. तेव्हा आपण पाहतो की आता इकडे जो सत्या आहे तो रियासमोर जातो. आता सत्या रियासमोर गेल्यानंतर त्याच्या हातामध्ये एक पॉकेट असतं आणि तो पॉकेट इथे आता तो रियाला देत असतो. आणि तेव्हा रिया म्हणत असते, हे काय आहे? तेव्हा तो म्हणत असतो, तू एवढी मोठी सेलिब्रिटी आहेस आणि इथे तू माझ्या धूमकेतूच्या दुकानाचं येऊन इथे ओपनिंग केलेलं आहेस आणि त्यामुळे तुझं हे 2001 रुपये एवढं मानधन मी तुला देत आहे. तेव्हा आता इकडे तो म्हणत असतो, अरे ह्या सगळ्याची काय गरज आहे दादा, रवी म्हणतो. तेव्हा सत्या म्हणतो, अरे गरज कशी नाही आहे, गरज तर आहेच ना आणि द्यायला तर पाहिजेच ना, काही जरी झालं तरी. असं बोलल्यानंतर इकडे रिया म्हणत असते, नाही दादा ह्याची काही गरज नाही. अगं नाही नाही, हे बघ तू सेलिब्रिटी आहेस आणि सेलिब्रिटी असल्याकारणाने इथे तू बऱ्याच ठिकाणी जातेस, ओपनिंगचं काम करतेस आणि तेव्हा त्यांच्याकडून वेगवेगळं मानधन वगैरे तू घेतेसच ना, मग तेच मी तुला असं दिलेलं आहे असं समज, असं आता इथे सत्या बोलत असतो. तेव्हा आता इकडे रिया नाही म्हणत असते, पण आजी आणि त्याचबरोबर इकडे जे सुधाकर आहेत ते सुद्धा समजावतात आणि म्हणतात, अगं रिया घे ना, तो एवढा प्रेमाने देतोय. आणि तेव्हाच मीरासुद्धा म्हणते, हे बघ रिया घे ना प्लीज, आम्हाला तू घेतलंस तर बरं वाटेल आणि आम्हाला आनंदसुद्धा होईल, असं सुद्धा आता इकडे रिया बोलत असते. आता रिया ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर आपण पाहतो की आता इकडे मीराला आनंद झालेला असतो, पण रियाला हे मानधन दिल्यामुळे मात्र तिचा जो काही राग आहे तो अजूनच वाढलेला असतो. एकतर सत्याने अगोदरच इथे तिच्या हाताने हे सगळी पूजा वगैरे हे सगळं करायला लावलेलं असतं, केक कट करायला लावलेला असतो आणि त्यामुळेच आता इकडे रिबीनसुद्धा कट करायला लावलेली असते आणि त्यामुळे आता इकडे मात्र जी काही रिया आहे ती प्रचंड चिडलेली असते आणि तरी ह्या सगळ्यांसमोर अशा पद्धतीने तिला इथे मानधन घ्यायला लावलेलं आहे, त्यामुळे तिचा अजूनच राग हा वाढलेला असतो. तर आता प्रेक्षकांनो आपण पाहतो की इकडे कशा पद्धतीने जी काही रिया आहे, रियाने मात्र इथे ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या असतात आणि त्या सगळ्या गोष्टींचं इथे फळ आता तिला मिळालेलं असतं. त्याचबरोबर प्रेक्षकांनो आपण इकडे पाहतो की आता इकडे सत्या म्हणत असतो, काही जरी झालं ना तरी सुद्धा आता बघा माझी धूमकेतू सुद्धा कशा पद्धतीने हे सगळं करते, म्हणजे ती सुद्धा आता इकडे ह्या शॉपमध्ये भरपूर असे पैसे कमवेल आणि भरपूर सगळं काही व्यवस्थित होईल असा सत्याला इथे मीराबद्दलचा विश्वास असतो. त्याचबरोबर आपण प्रेक्षकांनो इकडे पाहतो की आता ह्या सगळ्या दुकानाच्या ओपनिंगसाठी सगळ्यांनी लाख मोलाच्या शुभेच्छा इथे दिलेल्या असतात, सगळ्यांना आनंद झालेला असतो. त्याचबरोबर सुधाकर सुद्धा आज खूप जास्त आनंदात असतात आणि हे सगळं सत्या तुझ्यामुळे झालेलं आहे, आज तू मीराच्या स्वप्नाचा एवढा विचार केलेला आहेस त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत असं सुद्धा आता इथे ते बोलत असतात. तेव्हाच आपण इकडे पाहतो की आता मीराचं प्रत्येकजण येऊन इथे कौतुक करत असतो. मीराची आईसुद्धा आणि त्याचबरोबर तिची बहीणसुद्धा इथे पुढे आलेली असते आणि तेव्हा ते सुद्धा लोक इथे भरपूर असं कौतुक करत असतात. आता इकडे सगळं काही ओपनिंग फोटो वगैरे हे सगळं झालेलं असतं आणि त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टी इथे झाल्यानंतर आता इकडे आपण पाहतो की संध्याकाळी सगळे घरी गेलेले असतात. आता संध्याकाळी सगळे घरी गेल्यानंतर इकडे निरुपा तिच्या खोलीत असते. आता निरुपा इथे फ्लोरिस्ट असं नाव त्या दुकानाचं दिल्यामुळे इकडे मात्र आता जी काही निरुपा आहे तिला खूप सारे फोन वगैरे येत असतात आणि खूप सारे फोन वगैरे आल्यानंतर इकडे जी निरुपा आहे ती वैतागत असते. प्रत्येकाला इथे उत्तर देऊन देऊन ती म्हणत असते, हे सगळं काय आहे? आणि त्याचबरोबर इथे माझं नाव त्या दुकानाला द्यायची काय गरज होती? मला तर वैताग आलेला आहे. जो तो इथे म्हणत आहे की इथे निरुपा फ्लोरिस्ट तुमचं अभिनंदन. आणि तेव्हा निरुपाला वैताग आलेला असतो की ह्या सगळ्या गोष्टी इथे सांगून सांगून आणि हे सगळं काही इथे ती बोलत असते. आणि इथे मात्र सुधाकर मुद्दामूनच तिची खिल्ली उडवण्याचं काम करत असतात. आता इथे ते म्हणत असतात, अगं मग चांगलीच गोष्ट आहे ना, उलट इथे देविकाने तुझं नाव इथे ब्युटी पार्लरला दिलं होतं, तर इथे तुझ्या दुसऱ्या सुनेनं इथे फुलांच्या दुकानाला तुझं नाव दिलेलं आहे, किती चांगली गोष्ट आहे. अहो पण मला वैताग आला आहे ना. आता इथे फोनवर बोलत असताना तिकडून बोलत असतात की म्हणजे तुमचं इथे ब्युटी पार्लरला नाव दिलं आहे, तसंच इथे ह्यालासुद्धा नाव दिलं आहे का, असं ती इथे बोलत असते. आणि तेव्हाच इकडे एक गोष्ट झालेली असते. आता ती म्हणजेच की काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे मला हे नाव अजिबातच नको होतं. मग हे नाव मला का आणि कशासाठी दिलेलं आहे? मला ह्या नावाची काहीच गरज नव्हती. इथे जो तो मला इथे फुलवाली फुलवाली म्हणूनच ओळखायला लागलेला आहे. तेव्हाच आता इकडे सुधाकर मुद्दाम तिचे खेचत असतात. ते म्हणत असतात, निरुपा तुला माहिती आहे का, लग्न झालं होतं तेव्हा मी तुला एका फुलाच्या दुकानामध्ये घेऊन गेलो होतो आणि तेव्हा फुलाच्या दुकानामध्ये घेऊन गेल्यानंतर तू तिथे किती खरेदी केली होतीस, किती काय काय फुलं घेतले होतेस आणि तेव्हाचा तो तुझा आनंद आणि तेव्हा तुला ते फुलाबद्दलचं प्रेम बघून मला तर खूप छान वाटत होतं. तेव्हा आता इकडे निरुपा म्हणत असते, तुम्हाला आत्ता ते सुचतंय सगळं काही आणि लाजत असते. तेव्हाच इकडे ते म्हणत असतात, हो अहो पण मला हे नाव नको आहे आता, कारण मला हे कसं तरी वाटतंय हो. अगं काय वाटायचंय तेव्हा त्यात, बघा तर मला सतत कोणी ना कोणी कोणी ना कोणी इथे फुलवाली फुलवालीच म्हणून इथे बोलत आहेत ना. आता इकडे लगेचच सुधाकर म्हणत असतात, एक गोष्ट लक्षात ठेव निरुपा, जसं आपण करतो तेच आपल्याला रिटर्न भेटतं. म्हणजे मला नाही समजलं तुम्हाला काय म्हणायचं आहे तर. अगं त्या बिचाऱ्या मीराला तू दिवसातून कितीतरी वेळा इथे फुलवाली फुलवाली म्हणून हिनवतेस, फुलवाली फुलवाली म्हणून तू इथे कितीतरी वेळा बोलतेस. मग मला सांग त्या मीराला इथे काय आणि कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी इथे वाटत असतील हे तुला इथे कळत नाही का? आणि तेव्हाच इथे आता ती बोलत असते, हो ते तर सगळं काही खरं आहे, पण इथे तिची गोष्ट वेगळी, माझी गोष्ट वेगळी, मी आहे कोण ह्या गोष्टी तुम्हाला इथे समजत नाही आहेत का? असं बोलल्यानंतर आता इकडे ती म्हणत असते, असं कसं नाही समजत आहे? आणि तेव्हाच आता हे सगळं काही झाल्यानंतर आपण पाहतो की आता इकडे मात्र जी काही निरुपा आहे ती म्हणत असते, पण ते सगळं जरी कितीही काही जरी असलं ना तरीसुद्धा मला ह्या गोष्टी मात्र अजिबातच मान्य नाही येतं. आणि तेव्हा इकडे बघ ना तुला कसं छान वाटायलाच पाहिजे छान, कारण इथे तुला फुलवाली म्हणतायत ना, असं म्हणून सुधाकर मुद्दामूनच तिला आता हिनवण्याचं काम करत असतात. तेव्हाच आता इकडे निरुपा मात्र खूपच जास्त चिडते आणि ती चिडल्यानंतर म्हणत असते, नाही मला इथे फुलवाली कोणीही म्हणायचं नाही आणि मला ते मुळात आवडतच नाही आहे. अख्ख्या सांगलीमध्ये मला फुलवाली फुलवाली आता म्हणणार का, मग काय करायचं आहे? आता तेव्हा सुधाकर म्हणतात, अगं मग चांगलीच गोष्ट आहे ना, फुलवाली निरूपा फुलवाली असं म्हणून मुद्दाम ते तिची खिल्ली उडवण्याचं काम करत असतात. आणि हे सगळं होत असताना आता इकडे निरूपाला राग आलेला असतो. ती म्हणत असते, बाद झाला तुमचं, तुम्ही आता मुद्दामून हे सगळं करताय का? तेव्हा ते म्हणतात, सॉरी हां, सॉरी फुलवाली बरं का, आता आम्ही तोंड बंदच ठेवतो बाबा. कारण इथे निरूपा म्हटलेली असते तुम्ही तोंड बंद ठेवा, आणि तेव्हा ते म्हणतात सॉरी हां फुलवाली, मी तोंड बंद ठेवतो असं म्हणून राग राग चिडचिड करतच आता तिथे ते निघून गेलेले असतात. तेव्हाच आपण इकडे पाहतो प्रेक्षकांनो की आता इकडे दुसऱ्या बाजूला मीरा संध्याकाळी तिच्या खोलीमध्ये असते आणि संध्याकाळी तिच्या खोलीमध्ये असताना ती इथे तिने जमवलेल्या मिळवलेल्या सगळ्या पैशांचा ती इथे हिशोब करत बसलेली असते. आता त्या सगळ्या पैशांचा ती इथे हिशोब करत असताना इकडे मात्र मीरा म्हणत असते, आजचा जो काही खर्च आहे तो खर्च सगळा वजा होता, आज खूप जास्त नफा झालेला आहे आणि एवढा सगळा नफा झाल्यानंतर आता मला असं वाटतंय की हे जे काही नफा झालेला आहे तो ती एका एनव्हलपमध्ये टाकते आणि ती म्हणत असते, माझी पहिली कमाई माझ्या देवासाठी, माझ्या देवासारख्या लाख मोलाच्या नवऱ्यासाठी मी इथे देणार आहे असं म्हणून सगळं आवरते आणि लगेचच बाहेर मंदिरामध्ये जाते. मंदिरामध्ये म्हणजेच की त्यांच्या देवघराच्या समोर जाऊन बसते, दिवाबत्ती करते आणि तिची पहिली कमाई किंवा पहिला जो नफा आहे तो इथे ती देवासमोर ठेवण्याचं काम करते. आता देवासमोर पहिला नफा ठेवल्यानंतर ती खरं तर खूप जास्त आनंदात आणि खूप जास्त खुश असते. आता इकडे देवाला दिवा लावून इथे म्हणत असते, परमेश्वरा आज हे सगळं तुझ्यामुळे झालेलं आहे आणि त्याचबरोबर माझ्या नवऱ्याने माझ्यासोबत कायम उभं राहून साथ दिलेली आहे आणि त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी अशा झालेल्या आहेत असं इथे मीरा म्हणते. दुरूनच निरूपा आणि देविका हे सगळं पाहत असतात, ऐकत असतात आणि तेव्हा त्यांना राग आलेला असतो. इथे त्या विचार करत असतात की मुद्दाम मुद्दाम आपल्याला जळवण्यासाठी ही ह्या सगळ्या काही गोष्टी इथे करते, मुद्दामूनच हिला असं दाखवून द्यायचं आहे की ही किती पैसे कमवते आणि काय करते ते. आणि हिला असं वाटतंय का की ही आता खूपच जास्त पैसे वगैरे कमवणार आहे असं निरूपा देविकाला म्हणत असते. आणि तेव्हा देविका म्हणते, असू देत व आई, फुलातून किती किती कमवून कमवून किती कमवणार आहे, जास्त काही फारसे नाही कमवणार, तुम्ही नका हो काळजी घेऊ असं इथे निरूपा बोलते. त्याचबरोबर आपण पाहतो की आता इकडे निरूपा म्हणत असते, पण हिला तर ह्या सत्याने मालकीन केलेला आहे आणि ही मालकीन झालेली आहे आणि इथे मी तर आता वर्कर आहे, म्हणजे माझंच पार्लर मी विकून टाकलंय ते सुद्धा त्या 17 लाखांसाठी, नाही नाही मला काहीतरी विचार करावा लागेल असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर आता निरूपा खूप इकडे जळफळाट होत असते तर मीरा खूपच जास्त आनंदात असते. पण इकडे मीरा देवाकडे म्हणत असते, नाही काही जरी झालं ना तरी सुद्धा इथे माझी ही पहिली कमाई आहे ना, मी ज्याला द्यायची त्यालाच देणार आहे. माझ्या ह्या पहिल्या कमाईचं हक्कदार मानकरी कोण आहे ना हे मी पाहणार आहे असा इथे ती विचार करत असते. तेव्हाच आता इकडे निरूपा देविकाला म्हणते, हे सगळं ह्या पनवतीचं काय चाललेलं आहे. बरोबर आता देविका म्हणत असते, आई तुम्ही नका ह्या सगळ्या गोष्टींचा एवढा विचार करू, त्याने काही एक होणार नाही आणि काही एक जास्त फरक पडणार नाही, समजलं तुम्हाला? आणि त्यांना काय करायचं आहे ते करू द्यात, किती नाही म्हटलं ना तरीसुद्धा इथे ही जी काही मीरा आहे ना हिचं जास्त दिवस काही हे चालणार नाही आहे असं इथे आता मुद्दामूनच ती तिला समजावण्याचं आणि खोटी आश्वासनं देण्याचं काम करत असते. त्याचबरोबर प्रेक्षकांनो, आपण पाहतो की आता इकडे घरातील सगळेजण जमलेले असतात आणि घरातील सगळेजण इथे जमल्यानंतर आता इकडे मात्र मीरा सगळ्यांना एकत्र करते आणि सगळ्यांना एकत्र केल्यानंतर ती सगळ्यांना सांगत असते की मला आज तुम्हा सगळ्यांना खूप काही सांगायचं आहे. तेव्हाच बाबा, ही माझी पहिली कमाई आहे आणि माझी ही जी काही पहिली कमाई आहे ना ती पहिली कमाई मी इथे कोणाला तरी देणार आहे असं इथे आता ती बोलत असते. तेव्हाच इथे आता ती बोलत असताना कोणाला देणार आहेस मीरा? आणि तेव्हाच इकडे मीरा म्हणत असते, खरं तर हा माझ्या आयुष्यातला खूप महत्त्वाचा आणि इम्पॉर्टंट दिवस आहे. तेव्हा सुधाकर म्हणत असतात, खरंच मीरा, आम्हाला सुद्धा खूप जास्त आनंद झाला आहे, त्याचबरोबर अशीच तुझी प्रगती करत राहा. आणि तेव्हा मीरा म्हणत असते, हो बाबा, ते तर सगळं मी करत राहणारच आहे आणि तर सगळं मी करतच राहणार आहे, पण त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की मला आज तुम्हाला सांगायचं आहे. तेव्हाच इकडे ही जी काही माझी पहिली कमाई आहे ना ती मी एका खास व्यक्तीला, खास माणसाला देण्याचं ठरवलं आहे असं म्हणता क्षणी आता इकडे जे सुधाकर आहे ते म्हणत असतात, कोणाला द्यायचं ठरवलेलं आहेस? तर इकडे आता लगेचच मीरा जे काही इन्व्हलप असतं ते इन्व्हलप हातामध्ये घेते आणि ते इन्व्हलप हातामध्ये घेतल्यानंतर ती इकडे सत्याकडे पाहत असते आणि ती म्हणत असते, खरं तर इथे फारसं कोणी कोणाचं स्वप्न पूर्ण करत नाही, पण आज माझ्या नवऱ्याने माझं हे जे काही स्वप्न आहे ते इथे पूर्ण करण्याचा निर्णय घेतला आणि ते स्वप्नसुद्धा पूर्ण केलेलं आहे आणि त्याच व्यक्तीसाठी आज मी ही माझी खास जी कमाई आहे ती इथे देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि तेव्हाच इकडे आता सुधाकर म्हणत असतात, मग कोणाला? तेव्हा निरूपा तर अगदी आवासूनच इकडे पाहत असते. तिच्या मनामध्ये विचार सुरू असतो, नेमकं हे सगळं काय चाललंय आणि ही नेमकी जी हिची पहिली कमाई आहे ही नेमकी कोणाला देणार आहे? तर इकडे आता लगेचच जी मीरा आहे ती म्हणत असते, माझी ही जी काही पहिली कमाई आहे ना ती मी इकडं माझ्या देवासारख्या असलेल्या नवऱ्याला, म्हणजेच जो माझ्यासाठी देवच आहे त्याच नवऱ्याला मी आज माझी ही पहिली कमाई देणार आहे असं सुद्धा इथे आता ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर मात्र सगळ्यात मोठा आनंद इकडे सत्याला झालेला असतो. खरं तर सत्या सुरुवातीला हे सगळं काही घेत नसतो किंवा तो म्हणत असतो, नाही धूमकेतू, ह्या सगळ्या गोष्टी तुझ्या आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टीवरती तुझाच हक्क आहे, सगळ्या गोष्टीवरती तुझाच हक्क आहे आणि घे रे सत्या, ती एवढी प्रेमाने तुला देत आहे ना तर तू घे. तेव्हा सत्या म्हणत असतो, आत्तापर्यंत आजी आणि त्याचबरोबर बाशिवाय इथे मला कोणी सदा एक रुपयासुद्धा कधी दिलेला नाही आहे, पण आज धूमकेतू पहिल्यांदा तिसरी व्यक्ती माझ्या आयुष्यात कोण असेल तर ती आहेस आणि तू माझ्याकरिता हे काही करत आहेस आणि खरंच आज मला खूप आनंद झालेला आहे. इकडे सत्याला भरून आलेलं असतं. खरं तर सत्या खूप एवढा स्ट्रॉंग असून सुद्धा तो एवढा हळवा आहे ना की काही विचारू नका. इकडे तो म्हणत असतो, नाही ग धूमकेतू, ही तुझी कमाई आहे, ही पहिली तुझी आहे आणि तू ही देवासमोर ठेवायला हवी आहेस ना. तेव्हा मीरा म्हणत असते, हो तुमचं बरोबर आहे, माझी ही पहिली कमाई जी आहे ना मी इथे देवासमोर ठेवायला हवी. हे जरी खरं असलं तरीसुद्धा तुम्हाला एक गोष्ट सांगू, माझ्याकरिता तुम्हीच माझे देव आहात आणि म्हणूनच मी ही जी काही माझी कमाई आहे ना ती मी तुम्हाला देत आहे आणि माझ्या देवाला इथे मी माझी पहिली कमाई देत आहे, असं इथे आता मीरा बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी मीराने इथे बोलल्यानंतर सत्याला भरून आलेलं असतं. तर सुधाकर त्याला पुन्हा पुन्हा म्हणत असतात, अरे सत्या असं काय करतोयस, ती एवढी प्रेमाने तुला देत आहे तर तू का घेत नाहीयेस, घे ना, घे, तिची ही जी काही पहिली कमाई आहे ते तू घे, असं इथे ते बोलतात. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर आपण पाहतो की आता शेवटी सत्याने जी काही त्याची कमाई असते ती कमाई इथे आता घेतलेली असते आणि ती कमाई इथे घेतल्यानंतर तो खूपच जास्त आनंदामध्ये असतो. त्याचबरोबर आपण पाहतो की आता इकडे जो काही सत्या आहे, सत्या लगेचच ते घेतल्यानंतर लगेचच तो एक काम करतो आणि तो ते म्हणजेच की लगेचच तो आता इकडे त्याच्या खोलीमध्ये निघून जात असतो. आता तो त्याच्या खोलीमध्ये निघून गेल्यानंतर इकडे मात्र सुधाकर म्हणत असतात, अगं मीरा तुला एक गोष्ट सांगू का, खरंच हा जो काही सत्या आहे ना तो मात्र खूपच जास्त हळवा आहे आणि त्याचबरोबर तो एवढा हळवा आहे की काही विचारू नकोस आणि जेवढा तो बाहेरून दिसतोय ना तेवढा तो अजिबातच नाही आहे, कारण इथे आम्हाला माहिती ना त्याचं मन कसं आहे आणि कशा पद्धतीने तो ह्या सगळ्या गोष्टी इथे करतोय, असं आता इथे तो बोलत असतात. तेव्हाच मीराने एवढं मोठं मन दाखवूनच आणि मोठं मन करून सत्यासमोर तिची पहिली कमाई ठेवल्यामुळे सत्याला अक्षरशः भरून आलेलं असतं. पण मीरा म्हणत असते, आजपासून जे काही मी करणार आहे, ज्या काही गोष्टी मी इथे करणार आहे त्या फक्त आणि फक्त इथे तुमच्यासाठी आणि तुमच्याकरिताच असणार आहेत, असं सुद्धा आता इथे मीरा बोलत असते. तेव्हा आता इकडे ते निघून गेलेले असतात. तर इकडे निरूपा म्हणत असते, एवढं काय आहे त्यामध्ये, एवढ्या सगळ्या गोष्टी होण्यासारखं काही तर घडलेलं नाही आहे, पण असू देत, ह्या लोकांना तर कळतच नाही काय चाललंय आणि काय नाही. तर आता प्रेक्षकांनो आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच इम्पॉर्टंट आणि इंटरेस्टिंग असतो, कारण इकडे आता रवी रियाशी बोलत असतो आणि रिया मात्र म्हणत असते, काही चांगलं वगैरे झालेलं नाही आहे, कारण त्या सत्यादाने मुद्दामून माझा अपमान केलेला आहे, तुला दिसलं नाही आहे का? तर आपण पाहतो की आता सत्याने मीराने दिलेली सत्याकडे जी कमाई असते जी पहिली ती इथे तो घेत असतो आणि माझ्यासाठी ही अनमोल गोष्ट आहे असं म्हणतो. दुसऱ्या दिवशी सकाळी मीराने नाश्ता वगैरे करून गेलेली असते, पण इकडे मात्र निरूपाला माहिती नसतं आणि त्यामुळे मीराच्या नावाचा ती बोंबाबोंब करत असते आणि तेव्हा सत्या मात्र मीराची बाजू घेतो आणि म्हणत असतो, तुला माहिती नाही आहे ना तिने काय केले आणि काय नाही, तर त्यामुळे बोलण्याआधी 100 वेळा विचार कर, कळलं तुला, असं इथे तो बोलतो. तर प्रेक्षकांनो.